माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, नाशिक जिल्हा आणि नाशिक शहर हे महाराष्ट्रातलं असं एक आदर्श शहर आहे की केवळ श्रद्धेकरता नाही पण शेतीच्या विविध प्रयोगाकरता प्रसिद्ध असलेलं आहे. या जिल्ह्यातली द्राक्ष जी आहे ती साता समुद्रापलीकडे पोहोचलेली आहे. हे शहर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या दोन तीन शहरांनी अतिशय उत्तम प्रगती केलेली आहे त्यात नाशिकचा उल्लेख करावा लागेल. मला अतिशय आनंद आहे की गेल्या दहा वर्षामध्ये या शहराच्या आजूबाजूला मला जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मिळाली. भुजबळ साहेबांना आठवत असेल की मागच्या वेळी तेव्हा जे आले होते त्यावेळी त्यांनी मुंबई नाशिक महामार्गाचा उल्लेख केला होता. त्याचा आता नाशिकपासून समृद्धी मार्गापर्यंतचं जे टेंडर आहे ते निघालेलं आहे. त्याच्यावरचे जुने आरोबी तोडून नवीन करायचाही निर्णय झालेला आहे आणि या कामाची सुरुवात या निश्चितपणे सिमेंट कॉन्क्रीटचा हा रस्ता बनणार आहे आणि याची सुरुवात विशेषतः या निवडणुकीच्या नंतर लगेच होईल. रेल्वे ट्रॅकवरील तीन जुने आरोबी पाडून नवीन बांधण्यात येतील. वीस किलोमीटर नवीन सर्व्हिस रोड आहे, कामाचं टेंडर फायनल झालं आहे आणि याशिवाय येथे प्रमुख जंक्शन जे आहे जसं गोंदे दुमाला, बोरटेंबे फाटा, पाडळी देशमुख इथे उड्डाण पूल आहे आणि हे सगळे कायमचे अपघातमुक्त होतील. त्यावेळी भुजबळ भुजबळ साहेबांनी याची चिंता व्यक्त केली होती. त्यामुळे आग्रा हायवे आणि समृद्धी महामार्गाचं कनेक्ट असल्याने या का मार्गाचं सहापदरीकरण नाशिककरता विशेष रुपयांनी उपयोगाचं होईल. आणि गोंदे ते पिंपरी सदो हे हजार कोटी रुपयाचं काम मंजूर पण झालेलं आहे, टेंडरही फायनल झालं आहे आणि लवकरच इलेक्शननंतर याच्या कामाला सुरुवात होईल. पण सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे नाशिककरता ते वरदान आहे. आपल्या सगळ्यांना मनालीला जाण्याची संधी मिळाली असेल. आपण नेहमी काश्मीर ते कन्याकुमारी असं भाषणामध्ये बोलत होतो, पण मनालीमधून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागायचे. आता अटल टनेल झाली आहे, त्यामुळे आठ मिनिटात जाता येतं. तिथून पुढे आल्यानंतर विशेषतः लद्दाख लेहपर्यंत हिमालयाच्या मध्यवर्ती भागातून आठ टनेल्स आहेत, त्यातल्या जवळपास चार पाचशे कामं पूर्ण झालेली आहे आणि तिथून आपण लद्दाख लेहमध्ये येतो आणि लद्दाख लेहमधून आल्यानंतर कारगिलपर्यंत येतो आणि कारगिलच्या खाली आशियातली सगळ्यात मोठी अकरा पॉईंट सहा किलोमीटर झोजिला टनेलचे काम ऐंशी पर्सेंट पूर्ण झालेलं आहे. तिथून पुढे आल्यावर झेडमोर टनेल आहे आणि तिथून श्रीनगरमध्ये येतो. श्रीनगर ते जम्मू रोडवर अठरा टनेल बांधून पूर्ण झाला आहे, रस्ताही पूर्ण झाला आहे आणि कटरापासून दिल्लीपर्यंतच्या हायवेचं काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि हा हायवे जो दिल्लीला आला की दिल्ली मुंबई हायवेचे काम आता डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे, जे एन पी टीपर्यंत. आणि या हायवेनी सुरतपर्यंत आल्यानंतर ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून आम्ही एक नवीन रस्ता बांधायला घेतलेला आहे आणि तो नाशिकचं भविष्य आणि भवितव्य बदलवणारा आहे. सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर असा हा रस्ता आहे. आणि या रस्त्याचे जवळपास एकंदर जे पॅकेजेस आहेत सोळा, त्यापैकी नाशिकमध्ये या रस्त्याचे नाशिक जिल्ह्यामध्ये चार आणि पाच हे पॅकेजेस नाशिकमध्ये आहे, पाच हजार कोटी रुपयाचे. नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल आणि कर्नूलवरून त्रिवेंद्रम, कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, मंगलोर, हैदराबाद म्हणजे पूर्ण दक्षिणेत, उत्तरेतून दक्षिणेत जाणारा आता हा प्रमुख राष्ट्रीय महामार्ग होणार आहे. आपल्याला माहिती असेल की दक्षता उत्तरेतल्या लोकांना जर दक्षिणेत जायचं असेल तर त्यांना मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूरवरून दक्षिणेत जावं लागतं. आता सुरतनंतर मुंबई, पुणे आणि कोल्हापूर, सोलापूरला जाण्याची गरज नाही. चेन्नई ते दिल्ली अंतर हे जवळपास तीनशे वीस किलोमीटर कमी होणार आहे आणि सोलापूर ते नाशिक अंतर हे एकशे वीस किलोमीटर कमी होणार आहे. आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे हा पुढे भारताची अशी एक ही एक रेषा रेखा आहे की याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होणार आहे. मला विश्वास आहे की नाशिकमध्ये तसंही औद्योगिकदृष्ट्या बराच विकास झालेला आहे, पण या रस्त्याच्या माध्यमातून उत्तर आणि दक्षिणच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा या सगळ्यांच्या विकासामध्ये हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मला अतिशय आनंद आहे की नाशिकच्या आजूबाजूला जेवढी कामं मी कबूल केली होती, जी जी त्या त्यावेळी घोषित केली होती, त्या सगळ्याची कामं सुरू आहेत.
खरं म्हणजे सगळी जी कामं झाली, हे जे परिवर्तन झालं, जे साठ वर्षात काँग्रेसच्या काळात झालं नाही ते दहा वर्षात झालं, याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय हेमंत गोडसेंनाही नाही आहे, याचं श्रेय नरेंद्र मोदींनाही पण नाही आहे. याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे. कारण तुम्ही हेमंत गोडसेंना जर निवडून दिलं नसतं आणि आमची मेजॉरिटी आली नसती तर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले नसते, तर मी मंत्री झालो नसतो आणि मंत्री झालो नसतो तर मला काम करण्याची संधीच मिळाली नसती. तुम्ही याकरताही आठवा की एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले. जवाहरलाल नेहरूंनी देशाच्या प्रगतीच्या आणि विकासाचं एक मॉडेल लोकांसमोर मांडलं. मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज, स्टील इंडस्ट्रीज, हॉटेल सरकारने उघडले आणि त्याचबरोबर त्याच काळामध्ये समाजवादी पार्टी पण होती. आपले डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली Madhu Dandavate, Madhu Limaye, George Fernandes, Mrinal Gore, S M Joshi, Nag Gore stalwart नेते होते आणि या सगळ्यांनी समाजवादी अर्थरचनेवर देशाच्या विकासाचं मॉडेल तयार केलं. त्या काळामध्ये कम्युनिस्ट पार्टी पण होती. भुजबळ साहेब ज्यावेळी शिवसेनेत काम करत होते त्यावेळी मुंबईमध्ये कम्युनिस्ट पार्टीचा मोठा बोलबाला होता आणि त्यावेळी श्रीपाद अमृत डांगे होते आणि त्यावेळी मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी जीवनात अनेक मोठी कामं केली, पण कम्युनिस्ट पार्टीला महाराष्ट्रातून संपवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. मुंबईमधून कम्युनिस्ट पार्टी संपली आणि देशातूनही संपली, डावेही संपले, उजवेही संपले आणि त्यांची कम्युनिस्ट विचारधाराही संपली. एक स्वतंत्र पार्टी होती ज्यांनी लिबरल इकॉनॉमीच्या आधारावर साम्राज्यवादी आर्थिक व्यवस्थेचा अमेरिकन दृष्टिकोन समोर ठेवून स्वतंत्र पार्टीची स्थापना केली होती. ती पण पार्टी काळाच्या ओघात संपली. मला चीनच्या कम्युनिस्ट पार्टीच्या अध्यक्षांनी आणि तिथल्या अध्यक्षांनी, मी जेव्हा बी जे पीचा अध्यक्ष होतो तेव्हा आम्हाला चीनमध्ये बी जे पीचं डेलिगेशन घेऊन बोलावलं होतं. त्यावेळी चीनमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारला की लेनिन आणि मार्क्स यांनी जी कम्युनिस्ट विचारधारा मांडली ती तुमच्या कामात कुठेच दिसत नाही, फक्त लाल झेंडा दिसतो. हा एवढा बदल कसा झाला, तुमचे विचार कुठे गेले? तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की आमच्या देशाच्या विकासाकरता जे आवश्यक होतं ते आम्ही स्वीकारलं, म्हणजे त्यांनी तो बदल कबूल केला. मधल्या काळामध्ये मी हंगेरीला गेलो होतो, तिथे एक बुडापेस्ट नावाचं शहर आहे.
त्या शहरामध्ये एक बगीचा आहे <clears throat> आणि त्या बगीच्याच्या बाजूला एका कोपऱ्यामध्ये लेनिन, मार्क्स, अनेक कम्युनिस्ट विचारधारेच्या मोठ्या नेत्यांचे पुतळे चौका चौकातून उखडले आणि ते सगळे एका कोपऱ्यात टाकलेले आहे. मी विचारलंय का बरं असं झालं, तर त्यांनी सांगितलं की कम्युनिस्ट विचारधारेच्या विरुद्ध एवढा जनआक्रोश उसळला की त्यांनी सगळे पुतळे उखडून फेकून दिले, ते एका कोपऱ्यात ठेवले आहे. म्हणजे कम्युनिस्ट संपले, समाजवादी पार्टी संपली, एक दिल के टुकड़े हुए हजार कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा अशी त्यांची अवस्था झाली. स्वतंत्र पार्टी संपली. आणि काँग्रेस पक्षाने जे धोरण आखलं होतं त्या धोरणाचा देखील साठ वर्षाचा अनुभव तुम्ही घेतला. जवाहरलाल नेहरूंनी गरिबी हटावचा नारा दिला होता, मग इंदिरा गांधी आल्या त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, वीस कलमी पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या. आणि त्यानंतर इंदिरा गांधींच्या नंतर राजीव गांधी आले, त्यांनी पण त्याच घोषणा केल्या. आणि राजीव गांधीनंतर सोनिया गांधी आणि राहुल गांधी पण तेच सांगतात आहे. बैलजोडी होती, लोकांनी बैलजोडीवर ठप्पे मारले. मग गाय वासरू आला, गाय वासरूवर ठप्पे मारले. मग पंजा आला, पंजावर ठप्पे मारले. आणि काँग्रेसच्या अनेक पार्ट्या झाल्या, चड्डी काँग्रेस, रेड्डी काँग्रेस, अर्स काँग्रेस, समाजवादी काँग्रेस, खूप काँग्रेस वेगवेगळ्या झाल्या. पण शेवटी काँग्रेसची विचारधारा देखील देशासमोरचे प्रश्न सोडवू शकली नाही. जे साठ वर्षामध्ये काँग्रेस करू शकली नाही ते दहा वर्षामध्ये मोदींच्या सरकारने करून दाखवलं, जे तुमच्या समोर आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, आज एअरपोर्ट शंभर एअरपोर्ट झाले. तुम्ही पोर्टमध्ये जा, मी पोर्टचा मंत्री होतो, केवळ आठशे कोटी रुपयाचं बजेट होतं आणि मी सागरमाला नावाची सोळा लाख कोटी रुपयाची योजना पूर्ण केली. आठशे कोटीचे समजा तुम्ही दहा वर्षात जरी पैसे काढले तर आठ हजार कोटी, पण भारत सागरमाला योजनेतून जवळपास बारा लाख कोटी रुपयाची कामं पूर्ण झाली आणि बाकीची कामं सुरू आहे. रस्त्यामध्ये भारतमाला योजना सुरू झाली, पस्तीस लाख रुपयाचे रोड, पस्तीस लाख कोटी रुपयाचे रोड पूर्ण झाले आणि पुन्हा आता तीस लाख कोटी रुपयाचे कामं आम्ही हातात घेतले. आणि मी लोकांना सांगतो, जेव्हा मी लाखो करोडमध्ये बोलतो तेव्हा पत्रकार मला हळूहळू आता नाही विचारत, पहिले विचारायचे की होईल का खरंच, कारण राजकीय नेत्यांवर विश्वास नाही या पत्रकारांचा. मी त्यांना सांगायचो, माझं एक एक शब्द रेकॉर्ड करून घ्या आणि मी सांगितलेली एकही गोष्ट झाली नाही तर ब्रेकिंग न्यूज लावून टाका. पण अजूनपर्यंत कोणी ब्रेकिंग न्यूज लावणारा पैदा झाला नाही, कारण या देशामध्ये पैशाची कमी नाही आहे, या देशामध्ये इमानदारीने देशाकरता काम करणाऱ्यांची कमी आहे.
माझ्या खात्यामध्ये मी या दहा वर्षात पन्नास लाख कोटी रुपयाचे कामं करू शकलो. सगळे कॉन्ट्रॅक्टर तुमच्यासमोर आहे, नाशिकची पण आहेत, पण एकही कॉन्ट्रॅक्टरला काम घेण्याकरता माझ्या घरी यायची गरज पडली नाही. मोदी सरकारचं वैशिष्ट्य आहे की भ्रष्टाचार मुक्त, ट्रान्सपरंट आणि या देशाच्या विकासाकरता जे नवीन आर्थिक धोरण आम्ही स्वीकारलं त्याचा परिणाम आहे की शंभर एअरपोर्ट झाले. वंदे मातरम ट्रेन आता हजारोच्या संख्येने होणार आहेत. फॉरेनला जशी रेल्वे आहे तशी आपली रेल्वे होते आहे. विमानतळं झाली. एवढंच नाही तर मी पाण्यावर उतरणारं विमान पण आणलं, आता तेही पण आपल्या देशात येणार आहेत, M P B S sea plane. आणि सव्वीस रोड असे बनवले सीमावर्ती भागामध्ये की ज्या रोडवर एअरफोर्समधलं सगळ्यात मोठं विमान जे ट्रक घेऊन जातं ते पण उतरू शकतं, अशा एअर स्ट्रीप सारखे रोड पण यशस्वी झाले. या देशाचं भविष्य बदललं. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचं नाव घ्या, या देशाला रोजगार निर्माण करणार.